नमस्कार, Reshma's फूडमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता सुरुवात बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण कुठली रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण भरली वांगीच किंवा याला मसाला वांगी असंही म्हणतात. आज मी तुम्हाला भरल्या वांग्यांसाठी जो मसाला बनवला आहे तो एका वेगळ्या स्टाईलने कसा बनवला आहे तो दाखवणार आहे. ही पद्धत तुम्हाला खूपच आवडेल. त्यासोबतच अजून एक गोष्ट दाखवणार आहे, ती म्हणजे काही काही जण भरली वांगी बनवतात, पण भरली वांगी ही मात्र नावासाठीच असतात. त्याच्यात आपण जो मसाला भरतो तो मात्र सगळा बाहेरच पडतो, तर तो अजिबात बाहेर पडू नये यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मसाला बनवण्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर मी इथे वांगी कट करून घेतली. तुम्ही अगोदर मसाला बनवून नंतरही वांगी कट करू शकता. तर वांगी मी कशा पद्धतीने कट केली बघू शकता. मी त्याला असे दोन कट्स मारलेले आहेत. पूर्ण वांगं मी कट केलेले नाही, फक्त डेटापर्यंत त्याला कट्स मारलेले आहेत. त्यासोबतच एक मोठा बटाटा मी असा उभा कापून घेतलेला आहे आणि याला मी पाण्यात ठेवले जेणेकरून ते काळं पडू नये. तर आता आपण मसाला बनवायला घेऊया. तर एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घ्यायचं. इथे सुकं खोबरं वापरलं तरी काही प्रॉब्लेम नाही. चार ते पाच चमचे एवढं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता या खोबऱ्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं खोबरं भाजलं की मग याच्यामध्ये दोन चमचे एवढे पांढरे तीळ वापरलेले आहेत. जर तुम्ही तेलाचा वापर करत असाल तर सगळ्यात अगोदर तेलामध्ये थोडेसे हे तीळ फ्राय करून घ्या आणि त्यानंतर मग खोबरं घाला. पण मी येथे कमी तेलाचा वापर करून भरली वांगी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी तीळ नंतर टाकलेले आहेत. आता त्याचबरोबर याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकलेली आहे, त्याला देखील याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आलं लसूणही भाजली म्हणजे खोबऱ्याचा रंग थोडासा ब्राऊन झाला जसा व्हिडिओमध्ये दिसतोय तसा, की मग याच्यामध्ये तीन ते चार चमचे एवढे मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे शेंगदाणे मी अगोदर भाजून घेतले होते. आता मी गॅसची फ्लेम बंद केली कारण शेंगदाणे भाजले होते, त्यामुळे जास्त वेळ भाजायची गरज नाही. आता याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा एवढी मिरची पावडर, अर्धा चमचा एवढा कांदा लसूण मसाला, अर्धा चमच्याला थोडंसं कमी एवढा किचन किंग मसाला, थोडीशी हळद, पाव चमचा एवढी धने पावडर आणि अगदी चिमूटभर एवढा हिंग घातलेला आहे. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम आपली इथे बंदच आहे. हे सगळे मसाले मी याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे, अगदी जास्त मीठ नाही, नंतर अंदाज घेऊन आपण मीठ कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं व्यवस्थित थंड झालं की मग आपल्याला मिक्सरमधून हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे वाटून घेतले. अगदी याची फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही, तर जाडसरच वाटून घ्यायचं आहे.
आता या मिक्सरच्या भांड्यामधून हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेते. प्लेट थोडीशी मोठीच घ्या, जेणेकरून आपल्याला हे मिक्स करायला सोपं जाईल. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला अर्धा कांदा मी घातला आहे. आता हा जो मसाला आहे तो खूप सुका आहे आणि आपल्याला हा वांग्यामध्ये भरायचा आहे, त्याच्यामुळे त्याला थोडा ओलसरपणा येण्यासाठी याच्यामध्ये मी थोडं पाणी घालते. लक्षात ठेवा, तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता, पण ते खूपच ऑइली होईल आणि आपल्याला हे खूप कमी तेलात बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी इथे तेलाचा वापर केलेला नाही तर पाण्याचा वापर केलेला आहे. आपल्याला हा मसाला थोडासा ओला करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा वांग्यामध्ये भरला जाईल, जसा मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे अगदी तसाच. तर लक्षात ठेवा, ही एक महत्त्वाची टिप्स सांगते, मसाल्यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. जर जास्त पाण्याचा वापर केला तर वांग्यांमध्ये ज्यावेळी आपण मसाला भरतो आणि ज्यावेळी वांगी शिजवायला ठेवतो त्यावेळी त्याच्यामधला मसाला हा सुटतो. त्याच्यामुळे आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढंच अगदी थोडं पाणी घालून आपल्याला हे ओलं करून घ्यायचं आहे. आता ज्या वांग्यांना आपण अशा पद्धतीने कट्स मारून घेतलेत त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. अगदी दाबून आपल्याला हा मसाला भरायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते तशा पद्धतीने आपल्याला वांग्याला दाबायचं आहे. जेवढं तुम्ही मसाला भरल्यावरती वांग्याला दाबाल तेवढंच हा मसाला आतमध्ये व्यवस्थित घट्ट असा बसतो. तर वांग्यांमधला मसाला बाहेर येऊ नये यासाठी अजून एक मी खूप महत्त्वाची अशी दुसरी टिप्स तुम्हाला सांगते, ती म्हणजे वांगं कट करताना अगदी देठाला टेकवून असं वांगं आपल्याला कट करायचं नाही. तर तुम्ही बघू शकता जे मी साईडला वांगं ठेवले किंवा हातात वांगं आहे त्यांचे कट्स कुठपर्यंत आहेत ते, तर तेवढंच आपल्याला वांग्याला कट करायचं आहे. जर अति जास्त खालपर्यंत तुम्ही कट केलं तर काय होईल, वांगं आहे ते पूर्ण ओपन होतं आणि जो मसाला आहे तो आतमध्ये व्यवस्थित भरला जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला ते अंतर ठेवून कट करायचं आहे. आता वांगी कट करून काही मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, पण सांगून तुम्हाला नक्कीच कळेल आणि व्हिडिओमध्ये माझी वांगी बघूनही तुम्हाला कळेल की मी कशा पद्धतीने कट केलं आहे. आता मी सगळी वांगी भरून घेतलेली आहेत. त्यासोबतच एका बटाट्याचे मी चार भाग करून घेतलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, मला आवडतं म्हणून मी घेतलं. आता काय करायचं आहे, आपल्याला एक कढई घ्यायची आहे. तर ही कढई थोडीशी पसरट आहे आणि शक्यतो आपण ज्यावेळी भरली वांगी बनवतो त्यावेळी अशी पसरटच कढई वापरायची. गोल कढई असली की कशी वांगी त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवायलाही येत नाही आणि दुसरं म्हणजे वांग्यांचा जो मसाला आहे तोही सुटतो. त्याच्यामुळे काय करायचं, आपल्याला असं पसरटच भांडं घ्यायचं आहे ज्याच्यामुळे आपल्या वांग्याचा जो मसाला आहे तो अजिबात सुटणार नाही. आता मार्केटमध्ये पॅन टाईप अशा कढया आलेल्या आहेत, जशी आता मी वापरली तशीच, जर शक्य असेल तर ती घेऊ शकता किंवा दुसरं कोणतंही पसरट भांडं तुम्ही वापरू शकता. तर मी काय केलं की दीड पळी एवढं या कढईमध्ये तेल घातले आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्या तेलाला पूर्ण कढईवर पसरवून घेतलं आणि त्याच्यावरती एक एक करून अशी ही वांगी ठेवली.
थोडक्यात काय, आपल्याला ही जी वांगी आहेत ती शालो फ्राय करून घ्यायची आहेत, ती यासाठीच की याच्यामुळेही आपला मसाला अजिबात सुटणार नाही. आता त्या वांग्यांसोबत ज्या बटाट्याच्या चार फोडी होत्या त्याही टाकल्या, जेणेकरून तेही याच्यासोबत मस्तपैकी फ्राय होईल. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पलटवून पलटवून या वांग्यांना थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, अगदी जास्त नाही, थोडेसे याच्यावरती काळे डाग पडेपर्यंत. आता आणि एक टिप्स सांगते की ज्यावेळी तुम्ही वांगी फ्राय करत असता त्यावेळी इथे जास्त तेलाचा वापर करायचा आहे. अति जास्त तेलाचा वापर केला तर काय होईल, मसाला आहे तो सुटतो, त्याच्यामुळे शक्य होईल तेवढं कमी तेल वापरा, एकदमही कमी नाही, एक ते दीड पळी येथे तुम्ही तेल वापरू शकता. मस्तपैकी आता वांग्यांना काळे डाग पडलेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, जो शिल्लक आपला मसाला राहिला होता, म्हणजे जो वांग्यांमध्ये भरून आपला मसाला शिल्लक राहिला होता तो मसाला आपल्याला आता याच्यामध्ये घालायचा आहे. तर मी अशा पद्धतीने चमच्याच्या मदतीने पसरवून हा मसाला घालते. तर सगळा मसाला मी अशा पद्धतीने पसरवून घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं तरी चांगलं, पण मी येथे गरम पाण्याचा वापर केलेला नाही. तर एक वाटी एवढं मी थंडच पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मी वांग्यांना अजिबात हलवलेलं नाही, चमचा वगैरे काहीच लावलेले नाही, फक्त पाणी घालताना मात्र ते व्यवस्थित पसरवून घालायचं. त्याच्यानंतर याच्यावरती मी प्लेट ठेवलेली आहे. तर जवळजवळ पाच ते सहा मिनिटांनी मी कढईवरचं झाकण काढलेलं आहे आणि कढईवरती म्हणजे झाकणावरती मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून काय की खाली जी वांगी आहे ती कढईला चिकटून राहू नये म्हणून. बघू शकता अजिबात वांगी चिकटलेली नाहीत. तर नॉनस्टिक कढई असल्यामुळे तेवढी करपण्याची शक्यता येत नाही. तर बघू शकता झाकण ओपन केल्यानंतर मी या वांग्यांना व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. याच्या अगोदर मी या वांग्यांना चमचा वगैरे काहीच लावलं नव्हतं, पण आता मी स्पॅच्युलाच्या मदतीने याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघूनच कळतंय की वांगी व्यवस्थित शिजली येते आणि बघू शकता याच्यामधला मसाला अगदी जशाचा तसा आहे. तर तयार झाला आहे आता आपला वांगी मसालाच म्हणजे भरलेली वांगी. तर नक्कीच एकदा या पद्धतीने ट्राय करून बघा, चव अगदी एक नंबर आणि भन्नाट लागते. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा, कारण पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.